नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 25 मे. 25 मेच्या महत्त्वाच्या घटना. 25 मे 1666 शिवाजी महाराज आग्रा येथे नजरकैदेत. 25 मे 1953 अमेरिकेतील पहिले सार्वजनिक टेलिव्हिजन स्टेशनवरून अधिकृतपणे प्रसारण सुरू झाले. 25 मे 1955 कांचनगंगा हे जगातील तिसरे सर्वोच्च शिखर प्रथमच जो ब्राऊन आणि जॉर्ज ब्रँड या ब्रिटिश गिर्यारोहकांनी सर केले. 25 मे 1961 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ. केनेडी यांनी हे दशक संपण्यापूर्वी चंद्रावर मानव उतरवण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात येईल असे अमेरिकन काँग्रेसच्या संयुक्त अधिवेशनात जाहीर केले. 25 मे 1963 इथिओपियातील आदिस अबाबा येथे ऑर्गनायझेशन ऑफ आफ्रिकन युनिटीची स्थापना केली. 25 मे 1977 चिनी सरकारने विल्यम शेक्सपियरच्या साहित्यावरील बंदी उठवली. सुमारे 10 वर्षे ही बंदी अंमलात होती. 25 मे 1981 सौदी अरेबियातील रियाझ येथे गल्फ कोऑपरेशन काउन्सिल या संघटनेची स्थापना झाली. Bahrain, Kuwait, Oman, Qatar, Saudi Arabia आणि UAE हे या संघटनेचे सदस्य देश आहेत. 25 मे 1985 बांगलादेशात झालेल्या चक्रीवादळात अंदाजे 10,000 लोक ठार झाले. 25 मे 1992 विख्यात बंगाली साहित्यिक सुभाष मुखोपाध्याय यांना 1991चा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. 25 मे 1999 सुमारे 100 वर्षापूर्वीपासून पंढरपूरला येणारे लाखो वारकऱ्यांची आणि नागरिकांची सेवा केलेल्या पंढरपूर कुर्डुवाडी या नॅरोगेज रेल्वेला निरोप देण्यात आला. 25 मे 2011 the Oprah Winfrey शोचा शेवट करण्यात आला. ओपराह विनफ्रे यांनी हा शो 25 वर्षे चालवला होता. 25 मे 2012 स्पेसएक्स ड्रॅगन हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर यशस्वीरित्या एकत्र येऊन पहिले व्यावसायिक अंतराळयान ठरले. 25 मेच्या महत्त्वाचे जन्म. 25 मे 1803 अमेरिकन लेखक व तत्त्वज्ञ राल्फ वाल्डो इमर्सन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 एप्रिल 1882. 25 मे 1831 ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ सर जॉन इलियट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 मार्च 1908 व्हार, फ्रान्स येथे झाला. 25 मे 1986 क्रांतिकारक रासबिहारी बोस यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 1 जानेवारी 1945. 25 मे 1895 इतिहासकार व लेखक त्र्यंबक शंकर शेजवलकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1963. 25 मे 1999 स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक बंगाली कवी काजी नजरुल इस्लाम यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 29 ऑगस्ट 1976. 25 मे 1927 अमेरिकन लेखक रॉबर्ट लुडलम यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 12 मार्च 2021, सॉरी, 2001. 25 मे 1936 क्रिकेटपटू रुसू सुरती यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 13 जानेवारी 2013. 25 मे 1954 भारतीय अभिनेता, निर्माता आणि राजकारणी मुरली यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 ऑगस्ट 2009. 25 मे 1972 भारतीय अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता आणि पटकथा लेखक करण जोहर यांचा जन्म. 25 मेचे महत्त्वाचे मृत्यू. 25 मे 1954 आधुनिक भारतीय व्यायामविद्येचे प्रवर्तक, कन्या आरोग्य मंदिराचे संस्थापक गजानन यशवंत ताम्हणे तथा माणिकराव यांचे निधन, तर त्यांचा जन्म 31 डिसेंबर 1878. 25 मे 1998 लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार लक्ष्मीकांत शांताराम कुडाळकर यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1937. 25 मे 1999 संशोधक, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक बाळ दत्तात्रय तथा बी. डी. टिळक यांचे निधन. 25 मे 2005 अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक व केंद्रीय मंत्री सुनील दत्त यांचे निधन, तर त्यांचा जन्म 6 जून 1929. 25 मे 2013 भारतीय राजकारणी महेंद्र कर्मा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 5 ऑगस्ट 1950. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ जर यूट्यूबला पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका.